नमस्कार मित्रांनो, आपलं या A Y L या ACADEMY या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये एकूण पंचवीस राज्यशास्त्राचे प्रश्न आपण बघणार आहे. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. तर चला, कुठलाही टाइमपास न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न पहिला आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात दुरुस्ती करून शिक्षणाचा हक्क हा मूलभूत हक्क म्हणून समाविष्ट करण्यात आला? तर शिक्षणाचा हक्क कोणता आहे मित्रांनो? तर कलम एकवीस हा काय आहे? शिक्षणाचा हक्क आहे. नंतर प्रश्न दोन, एखाद्या व्यक्तीला बेकायदा डांबून ठेवल्यास त्या व्यक्तीचा अर्ज विचारात घेऊन डांबणाऱ्याला न्यायालयास न्यायालयासमोर हजर करण्यासाठी दिलेला आदेश म्हणजे काय? बंदी प्रत्यक्षीकरण. तर एक कोणत्याही व्यक्तीला आपण तुरुंगामध्ये कोणत्याही गुन्ह्याशिवाय आपण डांबून ठेवू शकत नाही. जर असं जर झालं तर तो व्यक्ती काय करू शकतो? न्यायालयात जाऊ शकतो आणि त्याला ज्याने त्याला बंदी केलं आहे त्याला काय या बंदी प्रत्यक्षीकरण या कायद्याने त्याला हजर राहावे लागते. प्रश्न तीन, भारतीय संविधानातील कोणत्या कलमानुसार व्यापार स्वातंत्र्याचा हक्क प्रदान करण्यात आला आहे? तर व्यापार स्वातंत्र्याचा हक्क आपल्याला कोणत्या कलमानुसार मिळतो मित्रांनो? तर कलम आहे एकवीस, लक्षात ठेवा, कलम एकवीस, कलम तीनशे एक नुसार. इथं कलम तीनशे एक नुसार आपल्याला व्यापार स्वातंत्र्याचा हक्क प्रदान करण्यात आला आहे. प्रश्न चार, भारतीय नागरिकांना मूलभूत हक्क देण्याचा हेतू काय? तर भारतीय नागरिकांना कोणता आहे? वैयक्तिक हिताच्या रक्षणासाठी आपण काय केले? मूलभूत हक्क देण्याचा हेतू आहे भारतीय नागरिकांना. प्रश्न पाचवा, ओबीसी चळवळ कोणत्या आयोगामुळे प्रभावित झाली? तर ओबीसी चळवळ ही कोणत्या आयोगामुळे प्रभावित झाली? तर मंडल आयोग यामुळे ओबीसी चळवळ काय झाली? ती प्रभावित झाली. प्रश्न सहावा, घटनेतील कोणत्या कलमान्वये सर्वात समान लेखनाची ग्वाही सरकारने दिली आहे? तर कोणत्या याच्यात? कलम पंधरानुसार समान सर्वांना समान लेखनाची ग्वाही सरकारने दिली आहे. प्रश्न सातवा, कशामध्ये कल्याणकारी राज्याची संकल्पना स्पष्ट केली आहे? तर कल्याणकारी राज्याची संकल्पना मार्गदर्शक तत्त्वे यामध्ये ती समाविष्ट केली आहे. प्रश्न आठवा, राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे समाविष्ट आहे? तर मार्गदर्शक तत्वांचं जे कलम आहे ते कोणताही कलम छत्तीस ते एक्कावन्नपर्यंत मार्गदर्शक तत्त्वे दिलीत. नंतर प्रश्न नऊ, सारख्या कामासाठी समान वेतन अशी तरतूद कोणत्या कलमामध्ये? तर कलम एकोणचाळीस यानुसार काय सा समान कामासाठी काय मिळतं मित्रांनो? समान वेतन मिळतं. प्रश्न दहावा, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोणाकडून नियुक्त केले जातात? तर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश राष्ट्रपतीकडून नियुक्त केले जातात. प्रश्न अकरावा, भारताच्या सरन्यायाधीशाची नेमणूक कोण करतं? तर भारताच्या सरन्यायाधीशाची नेमणूक राष्ट्रपती करत असतात. प्रश्न बारावा, मुंबई उच्च न्यायालयाची किती खंडपीठे आहेत? तर मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठे किती? एकूण तीन आहेत. प्रश्न तेरावा, मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठे कुठे आहेत? तर खंडपीठे तीन ठिकाणी पाय सांगितलं होतं. तर पहिलं नागपूर, नंतर औरंगाबाद व तिसरं पणजी या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठे आहेत. प्रश्न चौदा, एखाद्या घटक राज्यात जास्तीत जास्त किती वर्षापर्यंत राष्ट्रपती राजवट चालू ठेवता येते? तर जास्तीत जास्त किती वर्षापर्यंत ठेवता येते मित्रांनो? तीन वर्षापर्यंत एखाद्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट ठेवू शकतो. प्रश्न पंधरा, कोणाच्या संमतीने राज्य पातळीवर विधेयकाची कायद्यात रूपांतर होते? तर कोणाच्या संमतीने? राज्यपाल यांच्या संमतीने राज्य पातळीवर विधेयकाचे कायद्यामध्ये रूपांतर होत असते. प्रश्न सोळा, घटक राज्याचा घटनात्मक शासन प्रमुख कोण असतो? तर घटक राज्याचा घटनात्मक जो प्रमुख आहे तो कोण असतो? राज्यपाल असतो. नाव लक्षात ठेवा, राज्यपाल. प्रश्न सतरावा, राज्यातील आकस्मिक खर्चाच्या निधीचा प्रमुख कोण असतो? तर राज्यातील आकस्मिक खर्चाच्या निधीचा प्रमुख कोण असतो? राज्यपाल असतो. प्रश्न अठरावा, कोणाची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतो? तर कोणाची प मर्जी असेपर्यंत? राष्ट्रपतीची प मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतात. प्रश्न एकोणीस, राज्याचा कार्यकारी प्रमुख कोण असतात? तर राज्याचे कार्यकारी प्रमुख कोण असतात? राज्यपाल असतात. प्रश्न वीस, राज्याच्या महाधिवक्ता यांची नेमणूक कोण करतो? तर राज्याचा महाधिवक्ता यांची नेमणूक कोण करतो? राज्यपाल करत असतो राज्याचे महाधिवक्ता यांची नेमणूक. प्रश्न एकवीस, विद्यापीठाची पदसिद्ध कुलपती कोण असतात? तर विद्यापीठाची पदसिद्ध कुलपती कोण असतात? तर राज्यपाल असतात विद्यापीठाची पदसिद्ध कुलपती. प्रश्न बावीस, राज्याच्या सर्व कायदेविषयक बाबीसाठी राज्यपालाचा कायदेविषयक सल्लागार कोण असतो? तर राज्याच्या सर्व कायदेविषयक बाबीसाठी राज्यपालाचा कायदेविषयक सल्लागार कोण असतो? महाधिवक्ता हा राज्याच्या सर्व कायदेविषयक बाबीसाठी राज्यपालाचा कायदेविषयक सल्लागार असतो. प्रश्न तेवीस, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष व सदस्य यांची नेमणूक कोण करतो? तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग व त्यांचे सदस्य यांची नेमणूक कोण करत असतो मा करत असतात? तर महाराष्ट्राचे राज्यपाल ही त्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष व सदस्यांची नेमणूक करत असतात. तर प्रश्न चोवीस, संपूर्ण राज्य सनदी सेवा प्रमुख कोण असतो? तर संपूर्ण राज्य सनदी सेवा प्रमुख कोण असतो? मुख्य सचिव असतो. तर शेवटचा प्रश्न, प्रश्न पंचवीस, महाराष्ट्राचे पहिले पहिले मुख्यमंत्री कोण होते?
चली गया हमारी आलू बाई, चली गया हमारी छोटी बाई के लिए हमारी लाडबाई.
मा महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर यशवंतराव चव्हाण हे त्यामध्ये प्रमुख असतात.
आओ ये छोकरो तो सब आओ इधर. लाडबाई के लिए हमारी.
तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल, आणि व्हिडिओ कसा वाटला तर या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा व व्हिडिओला लाईक करा.
कोई नहीं आई थी.
धन्यवाद.